मूलभूत संशोधन जे इथे चालतं त्याच्यामध्ये आत्ता पाच मुख्य क्षेत्र निश्चित करण्यात आलेली आहेत. पहिलं क्षेत्र अर्थातच बुद्धिमत्ता आणि प्रज्ञावंतता आहे. त्याच्याबरोबरच मनोसामाजिक वातावरण हे क्षेत्र आहे. जीवन गुणवत्तेचा अभ्यास हाही इथे चालू असतो. प्रेरणा हा एक महत्त्वाचा विषय आहे. भारतीय मानसशास्त्र आणि भारतीय जीवनशैलीशी अनुषंगित मानसशास्त्र याच्यावर काम चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की आत्ता युग हे स्पर्धेचं आहे. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना योग्य त्या वयात करिअर गायडन्स मिळावा म्हणून अभिक्षमता मापन आणि व्यवसाय मार्गदर्शन असंही काम हे खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्या निर्मिती करणं हा तर आपला अतिशय महत्त्वाचा असा कामाचा भाग सुरुवातीपासून राहिलेला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः किशोरवयीन मुलांच्या मानसिक संतुलनासाठी, त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प, संयम नावाचा एक प्रकल्प, युवा साथी नावाचा एक प्रकल्प, तसंच ओळख स्पर्शाची हा प्रकल्प, मानसिक संतुलन साधावं ह्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे ह्या वयोगटातल्या मुलांना प्रशिक्षण देणं, असे सुद्धा प्रयोग हे प्रज्ञामानस संशोधिकेमध्ये चालू आहेत. पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्याच सगळ्या प्रयोगांना अधिक गती प्राप्त व्हावी, विविध प्रकारचे समाजोपयोगी मानसशास्त्रावर आधारित अभ्यासक्रम सर्व प्रकारच्या लोकांना करता यावेत, अनेक प्रकारच्या उत्तमोत्तम भारतीय समाजावरती आधारित, भारतीय तथ्यांवरती आधारित चाचण्या निर्माण व्हाव्यात आणि भारतीय मानसशास्त्राचा वापर अधिकाधिक दैनंदिन जीवन समायोजित करण्यासाठी करावा ह्या दृष्टीने आत्ताचं काम हे चालू आहे.